शिवाजी महाराजांचे हे दळवादळ सुरतेच्या रोखाने नजीक येऊन लागल्यावरती जनतेत घबराट उडाली. खेड्यापाड्यातील लोक सैरावैरा पळू लागले. ही त्यांची केविलवाणी घबराट पाहून महाराजांना वाईटच वाटलं. त्यांनी आपल्या सैनिकांच्या मार्फत या पळणाऱ्या जनतेला धीर देण्याचा प्रयत्न केला. शिवाजी या तीन अक्षरांची दहशत उत्तरेकडे केवढी पसरली होती त्यांचे हे प्रत्यंतर होते. मी शिवाजीच आहे, आम्ही मराठे आहोत, तुम्ही घाबरू नका, तुम्हाला आम्ही अजिबातच धक्का लावणार नाहीये, अशा आशयाच्या धीराचं आश्वासन सैनिक देत होते. त्यामुळे घबराट थोडी बहुत कमी झाली होती. या मराठी मोहिमेंच्या वार्ता सुभेदार इनायत खानाला समजत होत्या, पण तो इतका गाफील होता की त्याचा शिवाजी सुरतेवरती येत आहे या बातम्यांवरती विश्वासच बसेना. दुधान्यापाशी म्हणजे सुरतेच्या अगदी सीमेवरती महाराज येऊन पोहोचले. त्यांनी आपला अधिकृत वकील बहुधा वल्लभदास खानाकडे पाठवला आणि मला एक कोटी रुपये खंडणी द्या, मी शहरात येतही नाही, येथूनच परत जाईन. तुमच्या शाहिस्ते खानानं गेली तीन वर्षे आमच्या मुलखाची भयंकर लूट आणि नासाडी केली आहे, बेअब्रूही केली आहे, त्या नुकसानीच्या भरपाई खातर मला तुम्ही ही खंडणी द्या. ही खंडणी तुम्ही एकटेही देऊ शकाल, म्हणजे इतका पैसा तुमच्या एकट्यापाशी आहे खालेला, पण मी सोबत धनिकांची यादी देत आहे, त्या सर्वांकडून तुम्हीच रक्कम गोळा करा, अशा आशयाचा सविस्तर मजकूर महाराजांनी सुभेदाराला विदित केला. पण सुभेदाराने हेटाळणी करून हे आवाहन फेटाळून लावलं. मग मात्र महाराज चिडले. गाफील खान चिडला नाही. त्याने विरोधी पद्धतीनेच या भयंकर ज्वालामुखीशी व्यवहार केला आणि सुरते सकट तो या मराठी लावारसात एक हजार मोगल सैन्यानिशी बुडाला. सुरतेच्या रक्षणास म्हणजेच युद्धास त्याने उभे राहायला हवं होतं. ईस्ट इंडिया कंपनीच्या इंग्रज प्रमुख अधिकाऱ्याने म्हणजेच जॉर्ज ऑक्झिंडेन याने स्वतः सुभेदाराला भेटून या गंभीर संकटाची पुरेपूर जाणीव करून दिली. पण तरीही तो बेपर्वाच. उलट त्याने जॉर्जलाच म्हटलं की तुम्ही अंग्रेज लोक फार मोठे विचारी आणि बहादूर समजले जाता आणि तुम्हीच या शिवाजीच्या नावाने भुरटेगिरी करणाऱ्या लोकांना इतके घाबरता. या उत्तराने जॉर्ज अधिकच गंभीर बनला. त्याला मुख्यतः आपल्या इंग्रज वखारींची चिंता होती. हा शिवाजी जर आपल्या वखारीवरती चालून आला तर राजापूरच्या इंग्रज व्यापारी वखारींची याच शिवाजीने मार्च सोळाशे साठ मध्ये कशी धुळादान उडवली हे त्याला माहीत होतं. जॉर्ज ऑक्झिंडेन आपल्या वखारीमध्ये परतला. त्याच्यापाशी काळे आणि गोरे नोकर लोक होते, ते फक्त दोनशे. त्याने एक विलक्षण गोष्ट केली. या दोनशे लोकांच्या खांद्यावरती बंदुका दिल्या. त्यात मजूर, कारकून आणि सैनिक होते. ते आता सर्वजण सैनिक बनवले गेले आणि जॉर्जने या दोनशे लोकांसह बँड वाजवत निशाणे घेऊन सुरत शहरात रूट मार्च काढला. जॉर्ज स्वतः त्यात होता. हे संचलन सुभेदाराने स्वतः आपल्या हवेलीतून पाहिलं. सुभेदाराला ही केवळ थट्टा आणि चेष्टा वाटली आणि तो हसला.
हा पहिला दिवस म्हणजेच दिनांक सहा जानेवारी सोळाशे चौसष्ट. सुरतेबाहेर एक बाग होता, तो म्हणजेच कालाबाग. त्यातील एक मोठ्या झाडाच्या बुंद्याशी महाराज एका खुर्चीसारख्या बनवलेल्या उंचट आसनावरती बसले. एवढ्यात एक गंमत घडली. सुरतेत धर्मप्रचाराचे काम करणारा कॅम्प्युसिन ख्रिश्चन मिशनरीचा मिशनरी रे अँब्रोसन हा महाराजांना भेटावयास बुऱ्हाणपुरावरून दरवाजाबाहेरच्या कालाबागेत आला. परवानगी घेऊन तो समोर आला. त्याने महाराजांना नम्रतेने विनंती केली की मी ख्रिश्चन मिशनरी आहे. आमचे एक चर्च, मठ आणि रोगग्रस्ताखातर उपचार करण्याकरता हॉस्पिटल आहे. आपले आणि औरंगजेब बादशहांचे काही राजकीय भांडण आहे. आमचा त्यात काहीही संबंध नाहीये. तरी मी आपणास विनंती करतो की आपण निदान आमच्या गोरगरीब रोगग्रस्तांचा रक्तपात करू नये. या आशयाचा त्याच्या बोलण्यावरती महाराज त्याला म्हणाले, कुणी सांगितलं तुम्हाला की मी तुमचा रक्तपात करणार आहे म्हणून? तुम्ही लोक गरिबांकरता फार चांगले काम करत आहात हे आम्हाला माहीत आहे. तुम्हाला अजिबात त्रास होऊ नये याची दक्षता आम्ही आधीपासूनच घेतलेली आहे. तुम्ही अगदी निर्धास्त राहा. अँब्रॉस परत गेला. खरोखरच मराठ्यांची एक तुकडी ख्रिश्चनांच्या या कार्यस्थळाभोवती रक्षक म्हणून उभी होती. मराठी सैनिकांनी खंडण्या गोळा करण्यास शहरापासून सुरुवात केली. गडजंग श्रीमंतांकडून फक्त खंडणी गोळा केली जात होती. त्यातही टक्केवारी होती. खंडणी घेतल्यानंतर त्या त्या धनिकाला रसद दिली जात होती. हे विशेष. सुभेदार इनायत खान आता मात्र घाबरून सुरतेच्या किल्ल्यात आपल्या एक हजार सैन्यानिशी लपून बसला होता. त्याने सुरतेचे धड रक्षणही केलं नाही व खंडणी देऊन शहर वाचवले नाही. बेजबाबदार सुरत शहराच्या बाहेर पण नजीकच एका एकलकोंड्या मोठ्या घरात एक गुजराती विधवाबाई राहत होती. तिचा पती धनिक होता. या बाईच्या घराला चुकून माकून कोणाचा त्रास होऊ नये म्हणून महाराजांनी मराठी रक्षक रात्री पहाऱ्यावरती पाठवले होते. खंडणा गोळा केल्या जात होत्या, पण ते ज्या देण्याच्या नाकारतील त्यांच्या घरात शिरून मराठे सक्तीने धन गोळा करत होते. ठिकठिकाणी मराठ्यांनी पकडलेले बादशाही अधिकारी आणि नोकर चाकर कैद करून कालबागेत महाराजांपुढे हजर केले जात होते. कुठेही प्रतिकार असाच होत नव्हता. सर्व युरोपीय वखारदारांनी आपले देणे मुकाट्याने देऊन टाकलं. पण मग रूट मार्च काढणाऱ्या इंग्रजांचं काय? जॉर्जने आपल्या वखारीच्या ताटांवरती तोफा आणि सैनिक सज्ज ठेवले होते. त्यांचे युनियन जॅक वखारीमध्ये फडकत होते. स्वतः जॉर्ज सुसज्ज होता. फक्त दोनशे लोक. हजार लोकांच्या इशी इनायत खान किल्ल्यात लपून बसला होता. दरवाजे बंद होते, किल्ल्याचे आणि विवेकाचे सुद्धा. आता पुढे काय होणार होतं बघूच.